गुड इव्हनिंग, नमस्कार सर्वांना. सर्वांचं आजच्या या लाईव्ह सेशनमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, दोन हजार पंचवीस आता सुरू झालेलं आहे आणि छानपैकी सुट्ट्या लागलेल्या आहेत. सर्वजण मस्त सुट्ट्यांचा आनंद घेण्यासाठी तयार आहेत. विद्यार्थी, पालक महाराष्ट्राचा समर अनुभवणार आहेत, उन्हाळा अनुभवणार आहेत. आणि या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये काय करायचं, कारण इतके दिवस कुठे गावाला जाणं ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या पॉसिबल नसतात. म्हणून पालकांना नेहमी प्रश्न पडतो की मुलांनी या उन्हाळी सुट्ट्यांमध्ये काय करायचं. उन्हाळी सुट्ट्या ह्या आपल्या प्रत्येक शैक्षणिक वर्षातल्या खूप महत्त्वाच्या सुट्ट्या असतात. पूर्वी या ज्या सुट्ट्या होत्या या उन्हाळी सुट्ट्यांना एक वेगळा टच होता, तो म्हणजे मामाचं गाव. आणि मामाच्या गावी जाऊन ही सगळी मुलं, आम्ही सुद्धा त्यात होतो, आम्ही भन्नाट धमाल करायचो. मात्र आता मामाच गावी राहत नाही, त्याच्यामुळे मामाचा गावच राहिला नाही. या मामाच्या गावी जाऊन आंबे तोडायला जाणं, चिंचा पाडायला जाणं, कैऱ्या खायला जाणं, शेतात जाणं, ह्या सगळ्या गोष्टी बालपणी आपण केल्या. विशेषतः जे पालक आहेत त्यांनी सगळ्यांनी केल्या. पण काळ जसा बदलत जातो तसं आपल्याला काळासोबत राहावं लागतं. आणि काळासोबत राहताना काळासोबतची वेगवेगळी जी पैलू असतात ती आपल्याला समजून घ्यावी लागतात. मित्रांनो,